यानंतर मंगळवेढ्यातली एक धक्कादायक घटना आपण बघणार आहोत. एका विवाहित महिलेने आपल्या प्रियकराच्या मदतीने आत्महत्येचा बनाव रचला, मात्र त्यासाठी एका तिसऱ्याच महिलेची हत्या केल्याचं उघड झालंय. मंगळवेढा तालुक्यातील pathakale इथे विवाहितेचे विवाहितेचा जळलेला मृतदेह आढळला होता. मात्र तपास सुरू केला असता धक्कादायक प्रकार उघडकीस आला. जळलेली महिला कोण याचा तपास पोलीस सध्या करतायत. आरोपी विवाहिता kiran sawant आणि तिचा प्रियकर दीर nishant sawant यांना अटक करण्यात आली आहे. किरणने गवताच्या गंजीमध्ये जाळून घेत आत्महत्या केल्याचा बनाव रचला होता. किरणच्या माहेरच्यांना ही हत्या असल्याचा आरोप करत सासरच्यांच्या विरोधामध्ये तक्रारही केली होती. मात्र प्रत्यक्षात गवताच्या गंजीत आढळलेला मृतदेह भलत्याच महिलेचा असल्याचं उघड झालंय. पंढरपूर जवळच्या gopalpur गावातील वेडसर महिला तिच्या मुलाच्या शोधात फिरत होती. तिला इथे आणून तिची हत्या करून गवताच्या गंजीत तिचा मृतदेह जाळण्यात आला होता. पोलिसांना मृतदेहाजवळ आरोपी महिलेचा मोबाईल आढळलाय आणि त्यातील सीडीआर चेक केल्यावरती या संपूर्ण प्रकरणाचा उलगडा झाला.